मग आता काय म्हणजे तुमचं शुक्रवार पुस्तक करून टाकतो आम्हाला काही देऊ नका म्हणजे आम्ही आम्हाला काय रुपये आम्हाला आहे मध्ये का म्हणजे बरं असाय म्हणजे आणि दुसरी गोष्ट मधून बोल ना झालं पण मला ह्यांच्याकडे काहीच नाही कोण जातो त्यांच्याकडला अजून घेतो

ज्या जाग्या जागेवर मी आयुष्याचं तुमचं कल्याण करून टाकतो कुठे रुपये देतो तुमचं आयुष्याचं कल्याण करून टाकतो तुम्हाला कुठं काय करून देणार नाही फक्त माझ्यावर भरास वाटवा म्हणजे शुक्र बी करून आम्हाला भराश तुमच्यावर तुम्ही आम्हाला काही ग्रुफ मिळवण्यासाठी घ्या आणि आमचं आम्हाला देऊन टाकत नाव कुठंच रुपये घ्यायला करा त्याला म्हणजे आमच्या नाव केमधले तुमचं नाव कुठं स्वप्न होणार नाही ولته موږ سره دې برخې کې د مشرتابه مخدومیت وشو. وانتنی شکر ور کوم لالهوراده ما څخه شي نور کله. دې کارکرمه راځه اودیا پردې باندې اوس کارکرمه ده. سوم سری پی ایس ایف موته دموته کارکرمه ده. ادا څنګه ريوارې سومري مورې کارکرمه پوځور ګورور کار څه دی تهلا. خبر مونږ څه کوو خپل نوم. موږ تعالی مونږ شکر واسطه ورکړل. دې ملي مورې مور کارکرمه موږ ډېره مننه شکر ور ورکړو. بس کله دونه रायवार पर्यंत शुकरात ये म्हणन माय तो बेकार झाला ना कार्यक्रम मला आपल्याला बोलत नाही ना कार्यक्रम मध्ये तो करतो हा सगळा हा सेम आता जान्नस नाही उद्या म्हणत मुदनचा पण रायवार सोमवार मंगवार तीन दिवस कार्यक्रम ओके कार्यक्रम झाले असते तीन दिवस कार्यक्रम झाले असते मला माहिती चला दुख नाही असत एक दोन दिवस चातत सरांना पण त्याला म्हणत तू बिजी राह इकडे यांच्याकडे पेमेंट देण साहेदर cancellation

मग मला काय माझं दीड कोटी द्या तुम्ही तुमचे पन्नास काढून घ्या याच्यावर तुमच्या पद्धतीने कसं बघा मला मला बाद झाली मला तेवढेच बाद मला जास्त अपेक्षा नाही मी तुम्हाला म्हणलो ना काय अर्थ आणि पण शुक्रवार नंतर काढू नका मला तुमच्या हाताने द्या मला तिथं ऐका तुमच्या हाताने मला तिथं द्या काढू बस करू ऐका ना धनंजय मंडळ म्हणा आता तुम्ही उद्या देतो म्हणले होते उद्या नाही द्या याच्या अगोदर शनिवार देतो म्हणले बुधवार देतो म्हणले आता रविवार तीन वेळ झाले म्हणा आता मग शुक्रवार ठेवू नका कार्यक्रम तीन दिवस कार्यक्रम आहे आणि अगोदर दोन दिवसापासून तयारी होतो त्या कार्यक्रमाच्या

तुम्ही तुमचं कसं खरा म्हणा तुमचा मोठा प्रश्न आहे पण आपण गरीब म्हणतो ना आपल्याला काय आपलं पैसे भेटले नाही जास्त आपल्याला आपल्या दीड कोटी म्हणायचं म्हणजे ह्यांना तुम म्हणा दोन तुम्हाला पन्नास येत्यातले काय अडचण त्यांना भेटल्यानंतर तुम्ही तर राहिले त्यांना जा म्हले तरी जबर ना काय अडचणी